New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
छत्रपती संभाजीनगरमध्ये परकीय आक्रमक बाबरचा वंशज औरंगजेब याची कबर आहे. ही कबर पूर्णपणे काढून टाकण्याची मागणी होतीये. या मागणीसाठी इचलकरंजीतील विश्व हिंदू परिषदेनं आज मुख्य मार्गावरून घोषणाबाजी करत प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. त्यानंतर शिष्टमंडळानं प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी वास्तविक अहिल्यानगरमध्ये मृत झालेल्या औरंगजेबाचं प्रेत छत्रपती संभाजीनगरमध्ये नेऊन त्याची कबर केली. याच औरंगजेबानं शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली. मुस्लिम होत नाहीत म्हणून शीख गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बालसाहेबांना जिवंतपणे भिंतीत चिरून मारलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची अत्यंत क्रूरपणे हत्याही त्यानंच केली. अनेक मंदिरं फोडली, गडांवर हल्ले केले आणि हिंदूंचं मोठ्या प्रमाणात धर्मांतरही केलं. एकूणच क्रूरकर्मा औरंगजेबाचं कुठल्याही स्मारक अथवा कबर हे स्वतंत्र भारतात गुलामीचं आणि अनंत यातनांचं प्रतीक आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर पूर्णपणे योग्य पद्धतीनं काढून टाकावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाला बरोबर घेऊन छत्रपती संभाजीनगरकडे कूच करून ती कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा दिलाय. या आंदोलनात शिवप्रसाद व्यास, अमित कुंभार, सुजित कांबळे, बाळासाहेब ओझा, युवराज सावंत, मुकेश दायमा, गणेश कांदेकर, मुकुंदराज उरुणकर, विनायक पवार, सुहास माळी यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.